बँकेत काम करणाऱ्या या मुलीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु पोस्टमॉर्टम आल्यानंतर एक अहवाल समोर आला. त्यानंतर सर्वांना धक्काच बसला. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दापोली येथील एका बँकेत कामाला असणारी नीलिमा चव्हाण 19 जुलै रोजी आपल्या चिपळूण आंबोली गावी निघाली होती. ती खेड येथून बेपत्ता झाली होती. मात्र 1 ऑगस्ट रोजी तिचा मृतदेह दाभोळ खाडीत आढळल्यानंतर तिच्या मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. नीलिमा चव्हाणचा मृत्यू घातपात असल्याचा संशय ठाम आहे. 22 ऑगस्ट रोजी चिपळूण येथील नाभिक समाजाच्या वतीने आक्रोश जन आंदोलन करण्याच्या तयारीत होते. शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा होती. आता हा अहवाल प्राप्त झालेला आहे. त्याच बँकेतील एक कर्मचारी तिच्यावर वारंवार कामासाठी दबाव टाकत होता, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. जिल्हा पोलीस प्रशासनाकडे ही माहितीसुद्धा होती. नीलिमा शेवटचे दाम्पत्याला भेटल्यानंतर एक मुलगी तिच्या हाताला धरून बसमध्ये चढवत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. तसेच नीलिमा चव्हाण ही एका तरुणाला शेवटचं भेटली होती, अशीही माहिती समोर आलेली आहे. काही दिवसांपूर्वी नीलिमाने एका तिच्या मित्राला मी जीवनाला कंटाळले आहे असा मेसेज केला असल्याचे पोलीस तपासात समोर आलेले आहे. बँकेच्या एका कर्मचाऱ्यामुळे तिने असे टोकाचे पाऊल उचललेलं आहे.